चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, हनुमंताची पाहत होते वाट, हनुमंताची पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, हनुमंताची पाहत होते वाट, हनुमंताची पाहत होते वाट. हनुमंत घरी येणार ग, झोळी भरून देणार ग. हनुमंत घरी येणार ग, झोळी भरून देणार ग. त्यांच्या कृपेने मिळेल भरमसाठ, त्यांच्या कृपेने मिळेल भरमसाठ. हनुमंताची पाहत होते वाट, हनुमंताची पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, हनुमंताची पाहत होते वाट, हनुमंताची पाहत होते वाट. घरात कशाला बसता ग, फुलांनी सजवा रस्ता ग. घरात कशाला बसता ग, फुलांनी सजवा रस्ता ग. आपल्या देवाची घेऊया भेट गाठ, आपल्या देवाची घेऊया भेट गाठ. हनुमंताची पाहत होते वाट, हनुमंताची पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, हनुमंताची पाहत होते वाट, हनुमंताची पाहत होते वाट. वाजंत्री जोराने वाजवा हो, भक्तांना खूप खूप नाचवा हो. वाजंत्री जोराने वाजवा हो, भक्तांना खूप खूप नाचवा हो. होऊ द्या भक्तांची गर्दी दाट, होऊ द्या भक्तांची गर्दी दाट. हनुमंताची पाहत होते वाट, हनुमंताची पाहत होते वाट.
चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, हनुमंताची पाहत होते वाट, हनुमंताची पाहत होते वाट. भगवी वस्त्रे नेसवा हो, हनुमंताला पाटावर बसवा हो. भगवी वस्त्रे नेसवा हो, हनुमंताला पाटावर बसवा हो. बेलफुलांनी सजविले आरतीचे ताट, बेलफुलांनी सजविले आरतीचे ताट, हनुमंताची पाहत होते वाट, हनुमंताची पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, हनुमंताची पाहत होते वाट, हनुमंताची पाहत होते वाट. गळ्यात घाला माळा रे, करूया गोपाळ काला रे. गळ्यात घाला माळा रे, करूया गोपाळ काला रे. आता होऊ द्या टाळांचा कडकडाट, आता होऊ द्या टाळांचा कडकडाट, हनुमंताची पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, हनुमंताची पाहत होते वाट, हनुमंताची पाहत होते वाट. पिंड घारीने झडपिला, अंजनीने तो सेविला. पिंड घारीने झडपिला, अंजनीने तो सेविला. अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी, अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी. पिंडघारीने झडपिला, अंजनीने तो सेविला. पिंडघारीने झडपिला, अंजनीने तो सेविला. चैत्र शुद्ध पौर्णिमेशी सूर्योदय समयासी. चैत्र शुद्ध पौर्णिमेशी सूर्योदय समयासी. पिंडघारीने झडपिला अंजनीने तो सेविला. पिंडघारीने झडपिला अंजनीने तो सेविला. महारुद्र प्रकटला नामा म्हणे म्यावंदिला. महारुद्र प्रकटला नामा म्हणे म्यावंदिला. पिंडघारीने झडपिला अंजनीने तो सेविला. पिंडघारीने झडपिला अंजनीने तो सेविला. हनुमंता हनुमंता उघड छातीचा पिंजरा दाखव राम सीता. हनुमंता हनुमंता उघड छातीचा पिंजरा दाखव राम सीता. रामाचा तू भक्त खरा, रामासाठी तू वनात गेला. रामाचा तू भक्त खरा, रामासाठी तू वनात गेला. रावणाची लंका जाळून आला न दाखव राम सीता. रावणाची लंका जाळून आला नि दाखव राम सीता. हनुमंता उघड छातीचा पिंजरा नि दाखव राम सीता. हनुमंता हनुमंता उघड छातीचा पिंजरा दाखव राम सीता. सीतामाईची रक्षा केली, रामाची तू आज्ञा पाळली. सीतामाईची रक्षा केली, रामाची तू आज्ञा पाळली. न हनुमंता हनुमंता उघड छातीचा पिंजरा दाखव राम सीता. हनुमंता उघड छातीचा पिंजरा दाखव राम सीता.
अशोक वाटिका बहाल केली, रावणाला शिक्षा घडली. अशोक वाटिका बहाल केली, रावणाला शिक्षा घडली. न हनुमंता उघड छातीचा पिंजरा दाखव राम सीता. हनुमंता उघड छातीचा पिंजरा दाखव राम सीता. रामाचा तू शिष्य झाला, राम भक्तीचा मार्ग दाविला. रामाचा तू शिष्य झाला, राम भक्तीचा मार्ग दाविला. न हनुमंता न हनुमंता उघड छातीचा पिंजरा दाखव राम सीता. हनुमंता उघड छातीचा पिंजरा दाखव राम सीता. रामाचा तू भक्त खरा, रामासाठी तू वनात गेला. रावणाची लंका जाळून आला. न दाखव राम सीता. हनुमंता हनुमंता उघड छातीचा पिंजरा दाखव राम सीता. हनुमंता उघड छातीचा पिंजरा दाखव राम सीता. धन्यवाद.